पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. समोरच असला जरी खजिना सुखाचा तरी दृष्टीच नसेल तर तो काय कामाचा. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यासी हे दृश्य पाषाण भासे, अभावे कदा पुण्यगाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
देव सगळीकडे असतो, पण तो अनेकांना दिसतच नाही.
अगदी बरोबर. तुझ्या दृष्टीनं कुठे कुठे देव आहे?
आई बाबांमध्ये, शिक्षकांमध्ये.
अरे वा, पण फक्त माणसांमध्ये नाही हा, प्राणी, पक्षी, झाडं, किडे, मुंग्या, अगदी वस्तूंमध्ये सुद्धा देव असतो. आत्ता तुझ्यासमोर कोणती वस्तू आहे?
रंग आणि चित्रकलेची वही.
हा, मग त्याच्यामध्ये सुद्धा देव आहे बरं का. कसं सांगू, गोष्टीच्या पुस्तकातला देव काय करतो? आपल्याला मदत करतो, आपल्याला आनंद देतो, हो ना? मग चित्र काढताना किंवा ती रंगवताना तुला आनंद मिळतो की नाही? म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा देव आहेच. अभाग्यासी हे दृश्य पाषाण भासे.
एखादा मूर्तिकार दगडातून देवाची मूर्ती निर्माण करतो म्हणजे काय? त्या दगडात त्याला देव दिसतच असतो. तो फक्त मूर्तीशिवायचा भाग त्या दगडातील दूर करतो आणि मग आपल्या सगळ्यांना त्या दगडातील देवाची मूर्ती दिसायला लागते.
समोर जे दिसतंय ते आपण बघतोच, कोणी काय बोललं तर आपल्याला ऐकू येतच, पण जे दिसतंय आणि ऐकू येतंय त्याच्याही पलीकडे जाऊन समजून घेणं याच्यासाठी मनाला डोळे असावे लागतात. म्हणजे बघ, बाळ रडत असेल तर ते का रडतंय, त्याचं पोट दुखतंय, कान दुखतोय की त्याला भूक लागली, हे आईला कधी समजतं? जेव्हा तिच्या मनाला डोळे असतात, म्हणजेच तिची समजून घेण्याची क्षमता जास्त असते. आणि ही क्षमता कधी निर्माण होते? जेव्हा तशी इच्छा आणि शिकण्याची तयारी आपण दाखवतो तेव्हा. अशी इच्छा संशोधकांकडे असते, म्हणून तर नवीन नवीन शोध लागतात ना. तुला माहितीये, मुंग्या सुद्धा शेती करतात.
काय?
माणूस साधारण दहा हजार वर्षांपासून शेती करतोय, पण मुंग्या साठ लाख वर्षांपासून शेती करतायत. एक विशिष्ट प्रकारची बुरशी त्या वाढवतात आणि त्याच्यासाठी त्या झाडाची पानं तोडून आणतात आणि वारुळात खोलवर कप्प्यात ठेवतात आणि तिथे त्या बुरशीची वाढ होते. निसर्गात असे अनेक चमत्कार आहेत आणि ते अभ्यासू संशोधकांनी शोधून काढले, कारण त्यांना माहिती आहे की देव सगळीकडे आहे, म्हणजेच उपयुक्तता प्रत्येकामध्ये आहे. झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात, अन्न देतात, तेव्हा त्यांना मारणं म्हणजे देवाला मारण्यासारखंच आहे.
मला तुळशीचा उपयोग माहिती आहे. खोकला वगैरे जातो त्याने ना?
अगं रामदास स्वामींनी तर बाग प्रकरण लिहिलंय, ज्याच्यामध्ये दोनशे सत्याहत्तर झाडांची उपयुक्तता त्यांनी सांगितली आहे, अगदी काटेरी बाभळीपासून ते सुवासिक फुलांपर्यंत. अभावे कदा पुण्यगाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
प्रत्येकात काही ना काही गुण असतातच. शिवाय इतर अनेकांचं मार्गदर्शनही आपल्याला मिळत असतंच ना. आधीच अस्तित्वात असलेल्या या गोष्टींना रामदास स्वामींनी जुने ठेवणे असं म्हटलेलं आहे. जुने ठेवणेमध्ये आपली बुद्धी सुद्धा आली बरं का. प्रसिद्ध गणिती रामानुजन एकदा आपल्या गुरूंकडे गेले आणि म्हणाले, मी आता ज्या रिक्षातनं आलो ना तिचा नंबर म्हणजे दोन दोन पूर्ण घनसंख्यांची बेरीज होती. रिक्षाचा नंबर होता एक हजार सातशे एकोणतीस, जे दहाचा घन आणि नऊचा घन यांची ती बेरीज आहे.
घन म्हणजे काय असा जर प्रश्न कोणाला असेल तर सांगते, एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणायचं आणि आलेल्या गुणाकाराला पण त्याच संख्येने गुणायचं. जे उत्तर येईल ते म्हणजे त्या संख्येचा घन. दहा गुणिले दहा किती?
शंभर,
आणि शंभर गुणिले दहा म्हणजे?
एक हजार,
तसंच नऊ गुणिले नऊ म्हणजे?
एक्क्याऐंशी.
आणि एक्क्याऐंशी गुणिले नऊ म्हणजे सातशे एकोणतीस.
आलं लक्षात? एक हजार अधिक सातशे एकोणतीस म्हणजेच सतराशे एकोणतीस हा होता त्या रिक्षेचा नंबर.
शिकण्याची वृत्ती असली आणि मनाला डोळे असले की मग हे सगळं जमतं बरं का, कारण त्याच्यामुळे आपण जास्ती विचार करतो. सतराशे एकोणतीस ही आणखीन दोन घन संख्यांची बेरीज आहे असंही म्हणाले होते ना ते. मग त्या संख्या कोणत्या? सांगा सांगा, चालवा चालवा डोकं. काय आहे, बुद्धी प्रत्येकाकडेच असते, पण
पण वापर होत नाहीये.
हरकत नाही, आतापर्यंत नसेल केला बुद्धीचा वापर तर आता सुरुवात करूया. बाराचा घन म्हणजे सतराशे अठ्ठावीस आणि एकचा घन म्हणजे एक, दोन्हींची बेरीज म्हणजे सतराशे एकोणतीस.
एक हजार सातशे एकोणतीस हा नंबर रामानुजन नंबर म्हणून ओळखला जातो.
तेव्हा त्यांची आठवण आपण या श्लोकाच्या निमित्तानं ठेवूया आणि आपल्या बुद्धीला चालना देणाऱ्या गोष्टी आजपासून करायला सुरुवात करूया.
खरं सांगू अनुराधाताई, आजच्या समाज माध्यमातला देव तुम्ही अगदी अचूक ओळखलाय. अहो, मनाचे श्लोक तर सगळेच पाठ करतात, पण त्याचा अर्थ सोपी साधी उदाहरणं सांगून तुम्ही स्पष्ट करता आहेत आणि व्हिडिओ तयार करताना सगळ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेतायत, हे विशेष आहे.
हो ना अनुराधाताई, तुमच्याशी बोलल्यामुळे केवढ्या नव्या गोष्टी कळाल्या मला.
तुझं नाव दृष्टी आहे ना? मग अनुराधाताईंमुळे तुला एक नवीन वेगळी दृष्टी मिळाली असंही म्हणता येईल की तुला.
तुम्हाला जर हा उपक्रम आवडत असेल ना तर सगळ्यांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब केलं तर सहजतेने किती वेळा आणि विनामूल्य व्हिडिओज बघता येतात हेही सगळ्यांना सांगायला हरकत नाही. देव सगळीकडे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण काही ना काही कारणाने आपल्याकडनं चुकीचं वागलं जातंय आणि आपल्याच विचारांवर आपल्या वागण्यामुळे धूळ जमा झालेली आहे. ही धूळ उडवून लावण्याचं काम कदाचित हे व्हिडिओज करतील आणि मग सगळ्यांचंच भलं होईल. itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.